जय हिंद मित्रांनो, Exam जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज 14 एप्रिल म्हणजेच आज बाबासाहेबांची जयंती असते. त्यांच्या जयंती दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आपण आजच्या या सत्राला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, कोणता देश आंतरराष्ट्रीय सौर आघाडीच्या कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश बनला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच मॉरिशियस हा देश आंतरराष्ट्रीय सौर आघाडीच्या कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर स्वाक्षरी करणारा पहिला आफ्रिकन देश ठरला आहे. बरं, असे करणारा मॉरिशियस जगातील कितवा देश आहे? तर असे करणारा मॉरिशियस जगातील फक्त चौथा देश आहे. आतापर्यंत या कंट्री पार्टनरशिप फ्रेमवर्कवर बांगलादेश, भूतान व क्युबा या तीनच देशांनी स्वाक्षरी केली होती व आता मॉरिशियस असे करणारा चौथा देश बनला आहे. बरं मित्रांनो, तुम्हाला लक्षात आहे का या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 104वा पूर्ण सदस्य देश कोणता? तर आर्मेनिया हा या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचा 104वा पूर्ण सदस्य देश आहे. बरं, या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची स्थापना कधी करण्यात आली? तर याची स्थापना 30 नोव्हेंबर 2015 रोजी पॅरिस येथील COP21 दरम्यान करण्यात आली. याचं मुख्यालय हरियाणामधील गुरुग्राम येथे असून सध्या याचे महासंचालक आशिष खन्ना हे आहेत. आशिष खन्ना हे आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे कितवे महासंचालक आहेत? तर आशिष खन्ना हे आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे तिसरे महासंचालक आहेत. मित्रांनो, या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीने 2030 पर्यंत 1000 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक आकर्षित करण्याचं लक्ष ठेवलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश हे अरुण पल्ली बनले आहेत. अरुण पल्ली हे याआधी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कार्यरत होते व आता त्यांची बढती करत त्यांना जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचं मुख्य न्यायाधीश बनवण्यात आलं. याआधी जम्मू काश्मीर आणि लडाख उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे न्यायमूर्ती ताशी राबस्तान होते, पण आता त्यांनी वयाचे 62 वर्ष पूर्ण केल्यामुळे ते या पदावरून निवृत्त झाले आहेत. येथे हे लक्षात ठेवा, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची सेवानिवृत्तीचे वय हे 62 वर्षे इतकं असतं. बरं, तुम्हाला माहित आहे का पंजाब व हरियाणा उच्च न्यायालयाची स्थापना कधी करण्यात आली? तर 1875 रोजी याची स्थापना करण्यात आली असून जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाची स्थापना 1928 मध्ये करण्यात आली. आता हा प्रश्न पहा, मुख्यमंत्र्यांच्या आर्थिक सल्लागारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? मित्रांनो, आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आर्थिक सल्लागारपदी प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली. प्रवीण परदेशी हे सध्या महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच मित्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी देखील आहेत व आता ते मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार म्हणून देखील कार्य करतील. बरं, मुख्यमंत्र्यांच्या आर्थिक सल्लागाराचं कार्य काय असतं? तर राज्याच्या आर्थिक धोरणात मार्गदर्शन करणे, आर्थिक विकास धोरण तयार करणे व राजकोषीय धोरणांचं विश्लेषण करण्याचं कार्य यांच्याद्वारे करण्यात येतं.
मित्रांनो, अलीकडेच पंतप्रधान मोदी यांच्या वैयक्तिक सचिव कोण बनले आहेत? तर निधी तिवारी या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वैयक्तिक सचिव बनल्या आहेत. यासह हे सुद्धा लक्षात ठेवा, राष्ट्रकुल परिषदेच्या पहिल्या आफ्रिकन महिला महासचिव या शर्ली बोचवे बनले आहेत. RBIच्या deputy governor Poonam Gupta, pension fund नियामक आणि विकास प्राधिकरणचे अध्यक्ष शिवसुब्रमण्यम रमन, आशियाई क्रिकेट परिषदेचे नवे अध्यक्ष मोहसिन नकवी, तर अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदी मिलिंद जोशी यांची नियुक्ती करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, यंदाच्या राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सवाचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले? तर यंदाचा राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सव मिझोराम या राज्यात आयोजित करण्यात आला. मिझोराममध्ये कुठे? तर मिझोरामची राजधानी एजॉलजवळील केलसिंह येथील राज्य आदिवासी संसाधन केंद्रात हा राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सव आयोजित करण्यात आला असून याची सुरुवात 8 एप्रिल रोजी झाली ते 11 एप्रिलपर्यंत हा महोत्सव चाललेला आहे. मित्रांनो, आदिवासी स्वातंत्र्य सैनिक बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीच्या वर्षभराच्या उत्सवाच्या स्मरणार्थ या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवाचे उद्दिष्ट काय आहे? तर आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करणे आणि तरुणांमध्ये आणि जनतेमध्ये देशभक्तीची भावना जागृत करणे हा या महोत्सवाचा उद्देश आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. यंदाचा राष्ट्रीय आदिवासी युवा महोत्सव हा मिझोराम या राज्यात आयोजित करण्यात आला. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता पुरस्कार हा विज्ञानातील ऑस्कर म्हणून ओळखला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच ब्रेक थ्रू हा पुरस्कार विज्ञानातील ऑस्कर पुरस्कार म्हणून ओळखला जातो. बरं, यंदा गणितातील ब्रेक थ्रू पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर डेनिस गेट्सगोरी यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. तसेच जीवशास्त्रातील ब्रेक थ्रू पुरस्कार हा 3 गटामध्ये देण्यात आला असून पहिला गट कोणता? तर वजन कमी करण्याच्या औषधांचा शोध, यामध्ये Daniel J Drucker, Joel Habener, Jens Juul Holst, Lotte Bjerre Knudsen आणि स्वेतलाना मोसो यांना सन्मानित करण्यात आलं. तर मल्टिपल स्क्लेरोसिसवरील संशोधनासाठी अल्बर्टो एसेचिरो आणि स्टीफन एल हॉसर यांना हा पुरस्कार देण्यात आला. तर जनुकीय संपादन तंत्रज्ञानातील हा पुरस्कार डेव्हिड आर्लियू यांना प्रदान करण्यात आला. या पुरस्काराची स्थापना कधी करण्यात आली? तर 2013 मध्ये या पुरस्काराची स्थापना करण्यात आली आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जगातील पहिल्या 3D printed railway स्टेशनची निर्मिती कोणत्या देशात करण्यात आली? तर मित्रांनो, आता जगातील पहिल्या 3D printed railway स्टेशनची निर्मिती ही जपान या देशामध्ये करण्यात आली. जपानमधील ओसाका शहराच्या एरिडा या ग्रामीण भागात रात्रीतूनच एक पूर्ण रेल्वे स्टेशन निर्माण करण्यात आला असून यासाठी 3D printed या तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यात आला व 6 तासाच्या आत हे नवीन रेल्वे स्टेशन स्थापन करण्यात आलं. महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित हा प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, जगातील पहिल्या 3D printed railway स्टेशनची निर्मिती जपान या देशाने केली. आता हा प्रश्न पहा, महिला सुरक्षा आणि सक्षमीकरणावरील स्त्री समिट 2025चं आयोजन कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? तर ही जी स्त्री समिट आहे याचं आयोजन हैदराबाद या शहरामध्ये करण्यात येणार असून या समिटचं आयोजन कोणाद्वारे करण्यात येत आहे? तर हैदराबाद शहर सुरक्षा परिषदेद्वारे या स्त्री समिटचं आयोजन करण्यात येणार असून 15 एप्रिल रोजी ही समिट पार पडेल. ही या समिटची कितवी आवृत्ती आहे? तर ही या समिटची दुसरी आवृत्ती आहे. या समिटमध्ये लैंगिक समानता आणि महिला समोरील सुरक्षिततेची आव्हाने यावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात येईल. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण परिषदा पार पडल्या आहेत, त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, पहिल्या रायसिना मध्य पूर्व परिषदेचं आयोजन हे संयुक्त अरब अमिरात या देशात करण्यात आलं. जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषद नवी दिल्ली, पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद गांधीनगर, AI action summit Paris, 15व्या एरो इंडिया शोचं आयोजन बँगलोर, 14व्या आशियाई मत्स्य व्यवसाय आणि मत्स्यपालन बैठकीचं आयोजन दिल्ली, तर पहिल्या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संशोधन परिषदेचं आयोजन गांधीनगर येथे करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा, कोणत्या राज्याने भिवानी जिल्ह्यातील मिथातल आणि तिगराना या दोन हडप्पा स्थळांना अधिकृतपणे संरक्षित पुरातत्व स्थळे आणि स्मारके म्हणून घोषित केले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच हरियाणा या राज्याने आता मिथातल आणि तिगराना या दोन हडप्पा स्थळांना अधिकृतपणे संरक्षित पुरातत्व स्थळे आणि स्मारके म्हणून घोषित केला आहे. मित्रांनो, असेच काही वन लाईनर प्रश्न पहा. अलीकडे चर्चेत असलेले diary of a home minister हे पुस्तक कोणाचं आहे? तर हे पुस्तक अनिल देशमुख यांचं असून सध्या हे पुस्तक खूप चर्चेमध्ये असल्यामुळे एक्झाममध्ये आपल्याला विचारलं जाऊ शकतं, त्यासाठी लक्षात ठेवा, diary of a home minister हे पुस्तक अनिल देशमुख यांनी लिहिलं आहे. बरं, कोणत्या शहरात IIM अहमदाबादचं कॅम्पस स्थापन करण्यात येणार आहे? तर IIM अहमदाबादचं कॅम्पस हे दुबई या शहरात स्थापन करण्यात येत आहे. आणि अलीकडेच कोणत्या राज्यातील रिंडिया सिल्क आणि खासी हँडलूमला GI tag देण्यात आला? तर हे जे दोन्ही प्रोडक्ट आहेत हे मेघालय या राज्यातील आहेत. लक्षात ठेवा, रिंडिया सिल्क आणि खासी हँडलूम हे मेघालय या राज्यातील उत्पादन असून यांना आता GI tag देण्यात आला आहे. GI tag किती वर्षासाठी वैध असतो? तर GI tag 10 वर्षासाठी वैध असतो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिवस आहे हा दरवर्षी 12 एप्रिल रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस 12 एप्रिल रोजीच का साजरा केला जातो? तर सोव्हिएत युनियनचे युरी गागारिन यांनी 12 एप्रिल 1961 रोजी वॉस्टॉक नावाच्या अंतराळयानातून पहिल्यांदा उड्डाण केले होते. त्या दिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी 12 एप्रिल रोजी आंतरराष्ट्रीय मानव अंतराळ उड्डाण दिवस साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, राज्यातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था कोणत्या जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच राज्यातील पहिली आपत्ती व्यवस्थापन संस्था नागपूर या शहरात स्थापन करण्यात येईल.
आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. स्कायट्रॅक्सच्या रँकिंगनुसार कोणते विमानतळ हे जगातील सर्वोत्तम विमानतळ आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.